Dhule Loksabha मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी बाद झाल्याने आणि एमआयएमने उमेदवार न दिल्यामुळे आता भाजप विरुद्ध Congress अशी सरळ लढत आहे. धुळे शहराची आजची अवस्था बघितली तर आठवड्यानंतर आज पाणी येतं. बहुतांश मतदारसंघामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात ही स्थिती आहे. आता असं झालंय की एमआयएमने उमेदवार दिलेला नाही, त्यांचा काँग्रेसला पाठिंबा, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही, त्यामुळे <coughs> दलित समाज, त्याच्यानंतर मुस्लिम समाज आणि मणिपूरच्या घटनेवरून नाराज आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर काँग्रेसकडे जाण्याचा शक्यता वर्तवली जाते. भाजप हिंदुत्व हा मुद्दा घेऊन पुढे सरकत होता आणि त्याच वेळेस विभिन्न गट जो होता धुळ्यातला, मालेगावचा, तो मात्र ह्या दोन मी जे म्हटलं विवाह सोहळा आणि स्मृती स्थळ याच्यावरून त्यांच्यात संघटन मोठ्या प्रमाणावर एका बाजूला होत होतं आणि अशा पद्धतीने दोन गट या ठिकाणी, एक हिंदुत्वाचा मोठा गट आणि एक दुसरीकडे विभिन्न त्यांचा अस्मितेचा मुद्दा म्हणून त्यांचा एक गट, असे मतप्रवाह या मतदारसंघामध्ये हा तयार केला गेला.
नमस्कार, मी रोहित. आपण सध्या आहोत धुळे शहरामध्ये. धुळे लोकसभा मतदारसंघात येत्या वीस मे रोजी लोकसभा लोकसभेसाठी मतदान होणार आहे. या निवडणुकीत भाजपकडून अ, सुभाष भामरे यांना तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. अ, तर त्यांच्या विरोधात काँग्रेसच्या उमेदवार शोभा बच्छाव या निवडणुकीच्या रिंगणात असणार आहे. या लोकसभा मतदारसंघामध्ये जनतेचे, शेतकरी आणि विद्यार्थ्यांचे काय प्रश्न आहेत याबद्दल आपण धुळ्याचे दैनिक सकाळचे bureau chief Nikhil Suryavanshi sir.
Dhule Loksabha मतदारसंघामध्ये वंचित बहुजन आघाडी बाद झाल्याने आणि एमआयएमने उमेदवार न दिल्यामुळे आता भाजप विरुद्ध Congress अशी सरळ लढत आहे आणि ती फार चुरशीची आणि कमालीची धाकधूक करणारी आहे. काँग्रेसला धाकधूक यासाठी आहे की बीजेपी मतविभाजन होणार नसल्याने काय रणनीती नेमकी स्वीकारेल आणि त्याच्यामुळे आपल्याला काही फट दगा फटका बसेल का याची धाकधूक काँग्रेसला आहे. तर या उलट बीजेपीला काँग्रेसच्या पारड्यात ही मतं गेली आणि Congress ती आकर्षित करण्यात काय नेमके डावपेच करते यामुळे भाजप सुद्धा धाकधूक आहे. अशा दोन धाकधुकीच्या पटलावर असलेली ही निवडणूक, यात जे दोन उमेदवार आहेत, भाजपचे भाजप महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे आणि त्यांच्या विरोधात आहेत काँग्रेसच्या माजी जिल्हा धुळे जिल्ह्याच्या माजी पालकमंत्री डॉक्टर शोभा बच्छाव, हे आमने सामने आहेत. दोन्ही डॉक्टर आहेत, दोन्ही उच्च शिक्षित आहेत. डॉक्टर सुभाष भामरे हे गेल्या दशकापासून या मतदारसंघामध्ये प्रतिनिधित्व करतायत आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे काँग्रेसच्या राजवटीत जी कामं मार्गी लागली नाहीत, जसं सुलवाडे जामफळ योजना, मनमाड इंदोर रेल्वेचा एक भाग बोरवीर ते नरडाणा टप्पा, त्याच्यानंतर बागलाण मतदारसंघामध्ये पस्तीस ते चाळीस वर्षात ज्या सात पाटचाऱ्यांची कामं जी झाली नव्हती, अशी काही कामं ही सुभाष भामरेंनी मार्गी लावून त्यांनी त्यांच्या बाजू जमेची ती बाजू करून ठेवली, जी पक्षाने त्यांना उमेदवारी देताना पण गृहीत धरली असावी असं त्यामध्ये सगळं दिसून येतं. आणि त्यानंतर रस्त्यां धुळे शहरासाठी रस्त्यांसाठी त्यांनी निधी मिळवून आणला. धुळे धुळे शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न सोडवण्यासाठी अक्कलपाडा पाणी पुरवठा योजना ही सुद्धा मार्गी लावण्यामध्ये सहकाऱ्यांच्या मदतीने सुभाष भामरे यांनी पुढाकार घेतला होता. त्या सगळ्या जमेच्या बाजू बघता आणि सर्वात महत्वाचं म्हणजे त्यांची जमेची बाजू आणि त्यांचं क्षमता आपण जर अवलोकन केलं तर मराठा पाटील समाजाचा चेहरा म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते निष्णात सर्जन आहेत, कॅन्सर सर्जन आहेत, त्यांचा वैद्यकीय क्षेत्रात मोठा दबदबा आहे, विनयशील आणि नम्र अशी त्यांची व्यक्तिमत्व राहिलेलं आहे. त्यांचं या मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणावर नातं गोतं आहे आणि त्याचा सगळ्यांचा फायदा हा सुभाष भामरे यांना मिळत असतो. पण अलीकडे त्यांच्याच पक्षात झालेली गटबाजी आणि मतदारसंघातले त्यांचे थोडेफार काही विरोध निर्माण झाला, त्याच्यामुळे दशकापासून तेच असणे, त्याची अँटी इन्कम्बन्सी, हे सगळं असे मुद्दे जरी आपण घेतले तरी सुभाष भामरेंनी मात्र या जमेच्या बाजूवरून भाजपकडून तिकीट मिळवून आणण्यामध्ये आणि सर्वेक्षणात अग्रेसर राहण्यामध्ये जी त्यांनी जमेची बाजू केली तो त्यांचा प्लस पॉइंट आहे असं म्हणावं लागेल. या उलट शोभा बच्छाव या मतदारसंघामध्ये ज्या लोकसभा तर त्यावेळेस त्या धुळे जिल्ह्याच्या पालकमंत्री होत्या, त्यामुळे त्यांचा परिचय या मतदारसंघामध्ये होताच. त्या त्या नाशिकला राहतात, त्याच्यामुळे त्यांचा या भागाशी कनेक्ट पण होता. त्या धुळे जिल्ह्याच्या प्रभारी म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे, काँग्रेसच्या प्रभारी म्हणून. अशा वेगवेगळ्या जबाबदाऱ्या त्यांना धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये या वेळोवेळी दिल्या गेलेल्या आहेत. त्यात काँग्रेसमध्ये गटबाजीवरून वाद झाले. निवडणुकीपूर्वी काँग्रेसचे नाशिक येथे असलेले जिल्हाध्यक्ष डॉक्टर तुषार शेवाळे आणि धुळ्याचे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष श्यामकांत सने हे निवडणुकीपूर्वीपासून उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण त्यांना उमेदवारी पक्षश्रेष्ठींनी दिली नाही. त्यांच्याऐवजी डॉक्टर शोभा बच्छाव यांची निवड केली. त्यानंतर या दोन्ही जिल्हाध्यक्षांनी राजीनामास्त्र उपासलं, पण त्यात डॉक्टर तुषार शेवाळे यांना राजीनामा Congress पक्षश्रेष्ठींनी मंजूर केला, मात्र श्याम सनेर यांची समजूत काढून त्यांना प्रचारामध्ये जुंपून घेतलं. तर गेल्या बावीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये भाजपचं वर्चस्व असल्यामुळे काँग्रेसला या ठिकाणी काम करताना अशा काही संधी मिळाल्या नाहीत. विरोधाची भूमिका मात्र या मतदारसंघात त्यांना पार पाडता आली. त्या संपूर्ण जे मतदारसंघाचं वैशिष्ट्य म्हणजे यात एकच धुळे ग्रामीण हा असा मतदारसंघ आहे की त्या ठिकाणी Congress चे आमदार कुणाल पाटील जे काँग्रेसचे प्रदेश कार्याध्यक्ष पण आहेत ते त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करतायत. गेल्या चाळीस वर्षापासून धुळे ग्रामीणवर त्यांचे वडील माजी मंत्री रोहिदास पाटील आणि कुणाल पाटील हे आपलं वर्चस्व अबाधित राखून आहेत. त्यामुळे त्यांची ताकद आणि त्यांचे आज जिल्ह्याचे नेते असल्यामुळे त्यांचा डॉक्टर शोभा बच्छाव यांना मिळणारा पाठिंबा आणि पाठबळ हे शोभा बच्छाव यांच्यासाठी जमेची बाजू ठरणार आहे. त्यानंतर मुस्लिम बहुल धुळे, मालेगाव, दोंडाईचा, सोनगीर, नरडाणा या ठिकाणी असलेले मुस्लिम समाजाचे मतदार असोत, या तिन्ही वेळा शाही मतदार मतदार क्षेत्रामध्ये असलेले दलित समाजाचे मतदार असोत, आदिवासी समाजाचे मतदार असोत, त्यांचे मिळणारी मतं ही त्यांच्या फार जमेची बाजू ठरलेली आहे. आणि काँग्रेसमध्ये एक अँटी इन्कम्बन्सी जी भाजपची झालेली आहे त्याच्यामुळे त्याचा फायदा आणि ती जमेची बाजू ही डॉक्टर शोभा बच्छावांची होऊ शकते. पण अशा सगळ्या कोलाहलात ते हा सगळं वातावरण Congress कसं कॅच करू शकतं आणि भाजप विजयाच्या कसोटीला कसं उतरू शकतं यावरच या मतदारसंघाचं भवितव्य अवलंबून असेल. धुळे लोकसभा मतदारसंघाचा निवडणुकीतला इतिहास हा वैशिष्ट्यपूर्ण आणि राज्यात देशात पूर्ण लक्षवेधी राहिलेला आहे. कारण या मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी चुडामण आनंदा पाटील जे माजी खासदार होते आणि माजी मंत्री रोहिदास पाटील यांचे वडील हे तीन वेळेस हॅट्रिक करत या मतदारसंघामध्ये खासदार झाले होते. आणि सर्वात महत्वाची गोष्ट म्हणजे की त्यांना पंतप्रधान पंडित नेहरू यांच्यापेक्षा भारतात सर्वाधिक मतं त्यांना या मतदारसंघात मिळाली होती. त्यामुळे भारताचं लक्ष या मतदारसंघाकडे चुडामण पाटील यांच्या निवडीपासून लागलेलं होतं आणि त्यानंतर हा मतदारसंघ सत्तेचाळीस वर्ष आरक्षित होता आणि यात विशेषतः आदिवासी समाजासाठी हा मतदारसंघ आरक्षित होता. त्यामुळे एक जनस म्हणजे दोन अपवाद जर सोडले तर या मतदारसंघात सत्तेचाळीस वर्ष काँग्रेसचं प्रभुत्व राहिलेलं आहे आणि जनसंघ आणि भाजपचा दोन अपवाद सोडले तर बावीस वर्षापासून या मतदारसंघामध्ये भाजपचं प्रतिनिधित्व सुरू आहे. जेव्हा दोन हजार नऊ मध्ये हा मतदारसंघ खुल्या प्रवर्गासाठी सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला त्यानंतर या मतदारसंघावर भाजपने ताबा घेतला आणि गेल्या दोन पंचवार तीन पंचवार्षिक निवडणुकांपासून भाजप या ठिकाणी स्थिरावलेला आहे. आणि केंद्रीय माजी संरक्षण राज्यमंत्री आणि विद्यमान खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना सलग भाजपने तिसऱ्यांदा उमेदवारी दिलेली आहे. त्यामुळे काही काही चुडामण आनंदा पाटील, त्यानंतर कैलासवासी रेश्मा भोये आणि यांनी हॅट्रिक केल्यानंतर या मतदारसंघात डॉक्टर सुभाष भामरे हॅट्रिक करतात किंवा नाही हे चार जूनच्या निकालानंतर आपल्याला स्पष्ट होऊ शकेल.
सध्या धुळ्यातली जी लोकसभेची निवडणूक आहे कुठल्या कुठल्या मुद्द्यांवर गाजते, कुठल्या मुद्दे दोन्ही उमेदवाराकडून मांडले जाते?
Dhule Loksabha मतदारसंघाचं वैशिष्ट्य असं आहे की इथे दोन गोष्टी फार महत्वाच्या आहेत. एक म्हणजे जातीय समीकरण आणि दुसरं म्हणजे त्याच्यानंतर मतदारसंघाच्या विकासाचा प्रश्न. हा मतदारसंघ मुस्लिम बहुल आहे. तीन लाख बहात्तर हजार सरासरी ही मुस्लिम समा मतदारांची संख्या आहे आणि सगळ्यात परिणामकारक घटक या मतदारसंघात जो आहे तो मराठा पाटील आहे. त्यामुळे मराठा पाटील हा फॅक्टर, मुस्लिम फॅक्टर हा Congress त्यांचं पारंपरिक मतदार म्हणून मुस्लिम फॅक्टर आपल्याकडे कसा वळू शकतो आणि मराठा पाटील हा फॅक्टर, पाटील चेहरा जो डॉक्टर सुभाष भामरेंच्या माध्यमातून या निवडणुकीत देण्यात आला आहे तिसऱ्यांदा, तर तो हा मराठा पाटील फॅक्टर आपल्याकडे कसं खेचू शकतात यावर ह्या सगळ्या मतदारसंघाचं भवितव्य म्हणजे विजयाचं या अवलंबून असेल. आणि दुसरा भाग म्हणजे तो विकासाचा. तर विकासाच्या याच्यामध्ये प्रामुख्याने हा मतदारसंघ जो आहे हा पाण्यापासून वंचित असलेला मतदारसंघ आहे. पाणी मुबलक असलं तरी त्याचं पुरेसं नियोजन या मतदारसंघात होऊ शकलेलं नाही, त्यामुळे सिंचनाचे प्रश्न जटिल आहेत. शिंदखेडा आणि धुळे तालुक्यासाठी काँग्रेसच्या राजवटीमध्ये सुलवाडे जामफळ आणि कनोली ही त्या काळामध्ये सातशे कोटीची योजना जी होती ती काँग्रेसच्या राजवटीत काही ते मार्गी लावू शकले नाहीत. ती भाजपच्या राजवटीत डॉक्टर सुभाष भामरे यांनी शिंदखेड्याचे आमदार जयकुमार रावल यांच्या सहकार्याने ती मार्गी लावली आणि ती पंचवीसशे कोटीची योजना झाली आणि ती योजनेचं आता ऐंशी टक्के काम झालेलं आहे. आणि सुलवाडे जामफळ कनोली या महत्वाकांक्षी उपसा उपसा जल सिंचन योजनेतून दोनशे गावांच्या सिंचनाचा आणि पिण्याच्या पाण्याचा प्रश्न सुटणार आहे. दुसरा महत्वाचा मुद्दा असा आहे की गेली चार दशकं या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये मनमाड धुळे इंदूर या रेल्वे मार्गासाठी लढा सुरू होता. हा लढा हो यशस्वी होण्यासाठी खंडेराव बाजार संघर्ष समितीची देखील स्थापना झाली होती. चाळीस ते पंचेचाळीस वर्ष संघर्ष केल्यावर सुद्धा काँग्रेसच्या राजवटीत हा प्रश्न मागे मार्गी लागू शकला नव्हता. ज्यावेळेस हा मतदारसंघ सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुला झाला त्यानंतर भाजपच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी या मतदारसंघात आले होते आणि त्यांनी मनमाड इंदूर हा रेल्वे मार्ग होईल असं आश्वासन धुळेकर जनतेला दिलं होतं आणि त्याचं त्यांनी उद्घाटन, ई उद्घाटन त्यांनी या धुळ्याच्या जाहीर सभेतून केलं होतं. आणि त्याच्यानंतर त्यांच्या दाव्यानुसार, भाजपच्या दाव्यानुसार मनमाड धुळे आणि इंदूर या रेल्वे मार्गातला एक टप्पा बोरवीर हा धुळे तालुक्यातलं एक गाव आहे, ते नरडाणा हे शिंदखेडा तालुक्यातलं गाव आहे, असा बावन्न किलोमीटरचा जो रेल्वे मार्ग आहे त्याच्यासाठी भूसंपादनाची प्रक्रिया सुरू झालेली आहे. म्हणजे Congress राजवटीमध्ये जो प्रश्न मार्गी लागला नाही तो भाजपच्या राजवटीमध्ये मार्गी लाव लागताना दिसतोय आणि तसा दावा भाजपकडून पण होताना दिसतोय. तिसरा महत्वाचा भाग या मतदारसंघात असा आहे की या ठिकाणी औद्योगिकीकरणाला चालना मिळालेली नाहीये. वास्तविक या ठिकाणी सुलवाडे जामफळ ही योजना आता होते, पण त्याच पूर्वी सुलवाडे बॅरेजचं काम झालेलं आहे, अमरावती प्रकल्प या ठिकाणी झालेला आहे, त्यानंतर पांझरा नदीवर अक्कलपाडा मध्यम सिंचन प्रकल्प झालेला आहे. अशी महत्वाची प्रकल्प होऊन देखील नरडाणा जे केंद्र पुरस्कृत ग्रोथ सेंटर आहे, म्हणजे ती औद्योगिक वसाहत आहे आणि धुळे शहरातली औद्योगिक वसाहत आहे, तिथे ज्या पद्धतीनं औद्योगिकीकरणाला चालना मिळाली पाहिजे ती मिळताना काही अद्याप दिसत नाहीये. पाणी मुबलक आहे. चारी बाजूला धुळ्याचं वैशिष्ट्य असं आहे की चौपदरीकरणाची कामं झालेली आहे. फक्त धुळे, चाळीसगाव आणि औरंगाबाद हे चौपदरीकरणाचं काम आता मार्गी लागतंय, शेवटच्या टप्प्यात त्याचं काम सुरू आहे. म्हणजे धुळे जिल्हा हा राज्यातला एकमेव वैशिष्ट्यपूर्ण असा जिल्हा असेल की जो तीन राष्ट्रीय महामार्गावर वसलेला आहे. त्याच्या गोलाकार चौफेर भागामध्ये चौपदरीकरण झालेलं आहे. या ठिकाणी शिरपूरला एक विमानतळ आहे, धुळे शहरालगत पाच किलोमीटरवर गोंदूरचं विमानतळ आहे, धुळे शहरातनं रेल्वे धावते, नरडाणाला रेल्वे स्थानक आहे, शिंदखेड्याला रेल्वे स्थानक आहे, दोंडाईच्याला रेल्वे स्थानक आहे. म्हणजे सगळ्या बाजूने दळणवळणाची सुविधा बळकट आहे. आणि असं सगळं असताना आणि मुबलक पाणी असताना सुद्धा राजकीय इच्छाशक्ती आणि प्रशासकीय इच्छाशक्ती यांचा समन्वय जोपर्यंत होत नाही तोपर्यंत या ठिकाणी औद्योगिकीकरणाला चालना मिळणार नाही. आणि धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये शिंदखेडा, धुळे शहर, धुळे ग्रामीण हा धुळे जिल्ह्यातले तीन विधानसभा मतदारसंघ आणि मालेगाव मध्य म्हणजे मालेगाव शहर, मालेगाव बाह्य म्हणजे मालेगाव ग्रामीण आणि सटाणा हे तीन नाशिक जिल्ह्यातले मतदारसंघ, असे सहा मतदारसंघ मिळून हा धुळे लोकसभा मतदारसंघ तयार झालेला आहे. आणि तशीच परिस्थिती ही मालेगावला देखील आहे. मालेगावला आता नवीन एम I D C स्थापन करून त्या ठिकाणी उद्योग आकर्षित करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या दादा भुसे जे भाजपला त्यांनी समर्थन दिलेलं आहे, शिवसेनेच्या शिंदे गटाचे ते प्रतिनिधित्व करतात, तर त्यांनी त्या एम I D सीच्या विकासासाठी प्रयत्न चालवलेला आहे. पण इतर भागात कुठेही मात्र तिसरी एम I D C होऊ शकलेली नाही. त्यामुळे बेरोजगारीचा प्रश्न या मतदारसंघात अत्यंत जटिल आहे. आणि शैक्षणिक हब जरी हा जिल्हा असला किंवा या मतदारसंघामध्ये मेडिकल कॉलेज पासून इतर सर्व सुविधा जरी असल्या, पण त्याला पूरक उद्योग नसल्यामुळे बौद्धिक गळती, ज्याला ब्रेन ड्रेन म्हणतात, ती मोठ्या प्रमाणावर सुरू आहे. त्याच्यामुळे इथला युवक, इथला तरुण हा मोठ्या प्रमाणावर मुंबई, पुणे, बेंगलोर अशा विकसित जिल्ह्यांकडे आकर्षित होतोय आणि त्याच्यामुळे इथली जी बौद्धिक संपदा आहे ती ह्या बेरोजगारीमुळे म्हणा किंवा औद्योगिकीकरणाला चालना म्हणा, हा सगळा प्रश्न जटिल होत चाललेला आहे. आणि चौथा प्रश्न महत्वाचा याच्यामध्ये हा आहे की सिंचन जसं मी बोललो, पाण्याचा प्रश्न जसा बोललो, तसा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुद्धा या ठिकाणी जटिल आहे. धुळे शहराची आजची अवस्था बघितली तर आठवड्यानंतर आज पाणी येतं. बहुतांश मतदारसंघामध्ये सुद्धा कमी अधिक प्रमाणात ही स्थिती आहे. त्यामुळे केंद्र शासन असो, राज्य शासन असो किंवा या निवडणुकीतून निवडून येणारे जे कोणी असतील तर त्यांचं ज्या गांभीर्याने या प्रश्नांच्या सोडवणुकीकडे लक्ष हवं ते नसल्यामुळे ही बरीचशी प्रश्न ही तुंबून पडलेली आहेत.
आता वंचितचा अर्ज बाद झाला या निवडणुकीत, त्याचा काही Congress ला फायदा होताना दिसतोय का?
या मतदारसंघात मी म्हटल्याप्रमाणे तिसरी महत्वाची जी घडामोड घडलेली आहे की या ठिकाणी धुळ्याला तत्कालीन पोलीस अधीक्षक होते ते I P S Abdul Rahman यांनी Congress कडे पण उमेदवारी मागण्याचा प्रयत्न केला होता. Congress ने त्यांना पसंती दिली नाही, त्यामुळे ते वंचित बहुजन आघाडीकडे गेले. वंचित बहुजन आघाडीने त्यांना उमेदवारी दिली, पण मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांची याचिका ही उच्च न्यायालयामध्ये प्रलंबित होती, तिच्यावर कामकाज सुरू होतं. आणि त्या कामकाजाचं वैशिष्ट्य असं होतं की दोन हजार एकोणीस पासून अब्दुल रहमान हे अनधिकृतरित्या कार्यालयातून गैरहजर आहे असं शासनाने स्टँड घेतला होता. यांनी मात्र स्वेच्छानिवृत्ती मला हवा आणि ती मंजूर करा अशी मागणी केली होती आणि तो प्रशासकीय पातळीवर हा प्रश्न भिजत पडला होता आणि त्या संदर्भातली याचिका ही उच्च न्यायालयामध्ये होती. आणि अब्दुल रहमान यांना असं वाटलं की निवडणूक लढवायला कुठला अडचण येणार नाही, परंतु ज्यावेळेस त्यांचा अर्ज त्या ठिकाणी छाननीच्या वेळेस आला आणि त्यांना विचारण्यात आलं की तुमचा राजीनामा मंजूर आहे का, त्याचं पत्र सादर करा, पुरावा सादर करा, तर अब्दुल रहमान तो सादर करू शकले नाही आणि ह्या तांत्रिक मुद्द्यावरून त्यांचा अर्ज हा बाद झाला. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे गेल्या सहा आठ महिन्यापासून धुळ्यामध्ये वैवाहिक संबंधितला एक प्रश्न आणि एका काही स्मारकांचा प्रश्न हे ऐरणीवर आल्यामुळे निवडणुकीपूर्वी भाजप हिंदुत्व हा मुद्दा घेऊन पुढे सरकत होता आणि त्याच वेळेस विभिन्न गट जो होता धुळ्यातला, मालेगावचा, तो मात्र ह्या दोन मी जे म्हटलं विवाह सोहळा आणि स्मृती स्थळ याच्यावरून त्यांच्याच संघटन मोठ्या प्रमाणावर एका बाजूला होत होतं आणि अशा पद्धतीने दोन गट या ठिकाणी, एक हिंदुत्वाचा मोठा गट आणि एक दुसरीकडे विभिन्न त्यांच्या अस्मितेचा मुद्दा म्हणून त्यांचा एक गट, असे मतप्रवाह या मतदारसंघामध्ये हा तयार केला गेला. आणि तो तयार होताना यात एमआयएमने मात्र निर्णायक भूमिका घेतली. एमआयएमने धुळ्याचे आमदार आणि मालेगावचे आमदार, म्हणजे भारतामध्ये एकमेव Dhule Loksabha मतदारसंघ असा आहे की ज्या ठिकाणी एमआयएमचे दोन आमदार आहेत, त्या त्यांनी आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये मौलाना, धर्मगुरू, लोकसेवक, प्रतिष्ठित त्यांचे नगरसेवक, कार्यकर्ते अशा सर्वांना एकत्र घेऊन त्यांनी एक सर्वसमावेशक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये एमआयएमचा उमेदवार द्यायचा का नाही द्यायचा, काय करायचं याचं त्यांनी त्यांच्या समुदायात जनमत जाणून घेतलं आणि ते जाणून घेतल्यानंतर एमआयएमने रिंगणामध्ये उमेदवार द्यायचा नाही, मात्र काँग्रेसला पाठिंबा द्यायचा परंतु काँग्रेसच्या व्यासपीठावर मात्र जायचं नाही, असे तीन निर्णय त्या ठिकाणी झालेत. आणि त्याच्यामुळे या निवडणुकीमध्ये मतविभाजनाचा जो मागच्या दोन हजार नऊ पासून मतविभाजनाचा जो एक घडामोड होत होती, वंचित बहुजन आघाडी म्हणा किंवा बसपा म्हणा किंवा त्या अनुषंगाचे जे इतर होते आणि त्याचप्रमाणे जनता दल सेक्युलर होतं, त्याच्यानंतर एम I am आलं, याच्यामुळे मोठ्या प्रमाणावर मतविभाजन होऊन त्याचा फायदा हा भाजपला होत होता. पण आता असं झालंय की एम I am ने उमेदवार दिलेला नाही, त्यांचा काँग्रेसला पाठिंबा, त्याच्यानंतर वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार नाही, त्यामुळे <coughs> दलित समाज, त्याच्यानंतर मुस्लिम समाज आणि मणिपूरच्या घटनेवरून नाराज आदिवासी समाज हा मोठ्या प्रमाणावर काँग्रेसकडे जाण्याचा शक्यता वर्तवली जाते आणि त्याच्यामुळे काँग्रेसला ते हायसं वाटणारी गोष्ट आहे आणि भाजपच्या गोटामध्ये मात्र ती चिंतेचा विषय आहे. त्यामुळे आता ही मतांचं गणित कशी जुळवायची याच्यासाठी दोघी पक्ष ही अतिशय कंबर कसून कामाला लागलेली आहेत. त्यात अमित शहा या ठिकाणी येत आहेत, त्यांची सभा होते, काँग्रेसने मल्लिकार्जुन खरगे यांना या ठिकाणी आणलं, म्हणजे अशा वेगवेगळ्या पातळीवर ही मतं जी आहेत ती काँग्रेसकडे असावी आणि ती मतं काँग्रेसच्या पारड्यात जाऊ नये म्हणून काय करता येईल अशी व्यूहरचना ही भाजपकडून सुरू आहे. आणि अशा द्वंद्वामध्ये या लोकसभेच्या मतदारसंघात नेमकं काय घडतं हा राज्यासाठी देशासाठी फार औत्सुक्याचा विषय ठरणारा दिसतोय.
तर, अ, कांदा कांदा प्रश्न खूप पेटलेला दिसतो. अ, धुळ्यामध्ये कांदा उत्पादक आहे, मग काप- कापूस उत्पादक आहे. अ, त्यांना योग्य भाव नाही मिळत, हा किती किती मोठा फॅक्टर?
निश्चित यामुळे शेतकरी बऱ्या अंशी नाराज आहे. त्याचं कारण असं आहे की पांढरा कांदा जो आहे त्याला निर्यातीची परवानगी दिली गेली आणि लाल कांद्याला मात्र परवानगी दिली गेली नाही. त्यामुळे महाराष्ट्रातला शेतकरी हा दुखावला गेला आणि नेमकं भाजपच्या विरोधकांनी हाच मुद्दा ऐरणीवर आणला आणि गुजरात महाराष्ट्राशी कसा दुजाभाव करतोय असं चित्र निर्माण करण्यामध्ये त्यांनी काही अंशी यश मिळवलं. विशेषतः या लो धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये नाशिकचे जे तीन विधानसभा मतदारसंघ येतात ते आणि धुळे जिल्ह्यातले ते यात बऱ्यापैकी कांदा उत्पादक आहेत. त्यामुळे त्यांचं गेल्या दीड वर्षापासून या लोकसभेच्या म्हणजे धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये पुरेसा पाऊस झालेला नाही, टंचाईची गंभीर स्थिती आहे, जलाशय खालावलेले आहेत, त्यांची जलाशयाची स्रोत ते पाच ते दहा टक्क्यांवर आलेला आहे आणि अशा वेळेस त्यांनी पिकवलेला कांदा त्यांना जो अपेक्षित उत्पन्न आणि दर हवा होता तो न मिळता उलट त्याला निर्यात बंदी टाकली गेल्यामुळे शेतकरी फारच संतप्त झाले. आणि त्याच्यातनं मग त्यांनी नंतर जेव्हा त्यांना लक्षात आलं, भाजपच्या लोकप्रतिनिधींनी हा शेतकऱ्यांचा आवाज त्यांच्या नेत्यांपर्यंत पोहोचवायचा प्रयत्न केला. तो केल्यानंतर तो शित निर्यात बंदीचा त्यांनी घेतलेला निर्णय शिथिल झाला, पण निर्यात शुल्क चाळीस टक्के लादण्यात आलं. पुन्हा विरोधकांनी त्या मुद्द्याचं भांडवल केलं की व्यापारी आणि शेतकरी या चाळीस टक्के निर्यात शुल्कामुळे त्यांना त्या निर्यात बंदी उठवण्याचा काही फायदा होणार नाही, असं वातावरण निर्माण करण्यात भाजपचे विरोधक पुन्हा यशस्वी झाले. आणि सध्या तरी शेतकरी या मुद्द्यावरून नाराज आहेत. फक्त आठ दिवसांचा कालावधी बाकी आहे, त्यात भाजप ही शेतकऱ्यांची नाराजी दूर करण्यात यशस्वी होतं आणि ही नाराजी कॅच करण्यात Congress कितपत यशस्वी होतं हे आपल्याला चार जून पर्यंत तरी निकालापर्यंत वाट पाहावी लागेल.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.